तरुण भारत अस्मिता प्रस्तुत गुढीपाडव्यानिमित्त भव्य अस्मिता बाईक रॅली पारंपरिक वेशभूषेत दिनांक सहा एप्रिल रोजी. बाईक रॅलीविषयी अधिक माहिती लवकरच. आविष्कार महिला उद्योजक संस्थेतर्फे मंगळवारी आयएमईआरच्या सभागृहात महिला दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी आविष्कारच्या अध्यक्षा मनीषा बदानी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी एक उद्योजिका आणि एक अधिकारी असणाऱ्या या दोन महिलांनी उपस्थित महिलांना आपला प्रवास कथन करत त्यांना धाडसी होण्याचा सल्ला दिला.
I can start saying that कुण्या एका गावी होते माझेही बाप माय, कुण्या एका गावी होते माझेही बाप माय, लहानपण गेलं माझं जशी दुधावरची साय, लहानपण गेलं माझं जशी दुधावरची साय. In short, a rich man's spoiled daughter. काहीही आयुष्यात करायचं नव्हतं, नुसते लाड करून घेतले. मला हे पाहिजे असं म्हणायच्या आत मला ते सगळं मिळायचं. आणि एकदा अशीच मोठी होता होता प्रेमात पडले आणि वडिलांना म्हटलं नवरा पाहिजे आणि हाच पाहिजे. प्रेमातच पडले मी, तुम्ही देत कसे नाहीत मला? It was like a tsunami, all my dreams crashed, my house, my home, my heart, everything gone, everything gone, and I was in the dark world. Now what? I was I was scared to go ahead, but yes, I had to start my life again. I had to I had to start again. आणि ती सुरुवात अशी झाली की थोडक्यात सांगायचं झालं तर what I wrote was, तुटतात का रे नाती अशी कागदांवरच्या सह्यांनी, तुटतात का रे नाती अशी कागदांवरच्या सह्यांनी, संपतात का रे दोन जीवांची संसारातली गाणी, सुटते का रे ती सुंदर मिठी मूठ उघडल्या वाणी, सुटतात का रे ते श्वास अडकलेले निश्वास सोडल्या वाणी. या ह्याच्यात चालूच होतं आणि त्याच्यामध्ये it was like कसला आला हिशोब आता आपल्याच बेहिशोबी वागण्याचा, कसला आला हिशोब आता आपल्याच बेहिशोबी वागण्याचा, काय हक्क उरला तुला आता माझ्याकडे आणि मला तुझ्याकडे काहीतरी मागण्याचा. सह्या झाल्या, नाते तुटले, घर फुटले, सारेच सुटले. आता आता प्रश्न उरला तो फक्त माझ्या पाखराचा. जाईल आता ते कुठल्या दारी, कारण तो त्याच्या घरी, मी माझ्या माहेरी. त्या बिचाराचं तर नशीबच फुटलं, तो कोणी दोन कोल्ह्यांनी त्याचं घरच खाऊन टाकलं. अशा ह्याच्यात माझं मी रडतच होते आणि I I could not get out of anything. Why me? मी काय चुकीचं केलं? माझं तर काहीच चुकलं नाही. Why me?
I remember तेव्हा my father said की stop this why me piteous state, किंवा या वाय मीला काहीही उत्तर नसतं, कारण ते उत्तर तू शोधायचा प्रयत्न केला तरी any nothing is going to satisfy you. It is not going to satisfy you. So say no why me, just get up and you have to get into your professional world.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
We ladies, we women, we have one Brahmastra within us. You have to believe in that Brahmastra. What is that? You should know yourself. We should know what I want, what I, I am. Today I am here as an I P S officer. Today I am here in a male-dominated, uh, department where daily I thrive. I have to prove myself, because if anything goes wrong, if it is male, they attribute it, it to circumstances. If a woman is in a leadership position, if she fails, they blame it, it's a woman, so she couldn't handle it. But I feel every day we are taking challenges. Every day we are thriving. We are no less than men, on par with men we are working now. In a twenty-four hours, not only me, all of you who are all here, not only me, in a twenty-four hours we work forty-eight hours. Our day starts, whatever it is.
यानंतर विविध प्रांतातील साड्यांचे वैशिष्ट्ये सांगणारा फॅशन शो झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता पाटणकर व डॉक्टर नीता देशपांडे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.